जयसिंगपूर भुयारी गटर कामाला गती. 51 किलोमीटर भुयारी गटाराचं काम पूर्ण होणार. 14 किलोमीटर लांबीची पाईपलाईन टाकून पूर्ण. जयसिंगपूर शहर गटरमुक्त होण्यासाठी महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोद्यान महाअभियान योजनेतून 87 कोटी 90 लाख प्रशासकीय मान्यतेमधून 51 किलोमीटर लांबीच्या भुयारी गटारीचं काम होणार असून यापैकी सध्या 14 किलोमीटर लांबीची पाईपलाईन टाकून पूर्ण करण्यात आलेली आहे. यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांचे विशेष सहकार्य लाभलं आहे.
जयसिंगपूर शहर ही मेट्रो सिटी म्हणून नावारूपाला येत आहे. शहर गटरमुक्त करण्यासाठी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या विशेष प्रयत्नातून शहरामध्ये भुयारी गटार काम प्रगतीपथावर आहे. त्या कामासाठी तांत्रिक मंजुरी 115 कोटीची असून प्रशासकीय मान्यता 87 कोटी 90 लाख रुपये इतकी मिळाली आहे. या कामासाठी शहरामध्ये चार झोनची निर्मिती करण्यात आली आहे. सद्यस्थितीत झोन 3 व 4चे काम प्रगतीपथावर असून त्या कामामध्ये main holes, house connection chamber याचे बांधकाम करण्यात येणार आहे. शहरातील सर्व सांडपाणी हे सांडपाणी प्रक्रिया केंद्राजवळ जमा करण्यात येणार असून सर्वसाधारण 51 किलोमीटर लांबीची शहरामध्ये पाईपलाईन टाकण्यात येणार आहे. सांडपाणी प्रक्रिया केंद्रामध्ये wet well, screen chamber, panel room, RCC wet well व इतर मशिनरी वापरण्यात येणार आहेत. सांडपाणी प्रक्रियेसाठी सिक्वेन्शियल बॅच रिॲक्टर तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येणार आहे. या योजनेमध्ये राज्य शासनाचा 90% हिस्सा व नगरपालिकेचा 10% हिस्सा असणार आहे. नगरपालिकेने आपला स्वहिस्सा वर्ग केलाय. या योजनेकरिता शासनाच्या पॅनलवरील प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार म्हणून मे जिओ स्पेशल स्टुडिओ LLP Pune यांची नियुक्ती करण्यात आली आहे. योजनेच्या कामाचा कार्यादेश मे PC Snehal construction private limited, Ahmedabad या कंपनीला 8 ऑगस्ट 2024 रोजी देण्यात आलेला आहे. एकंदरीत भुयारी गटारमुळे शहरात स्वच्छता राहणार असून नागरिकांचा वारंवार उद्भवणारा आरोग्याचा प्रश्न निकाली निघणार आहे. शहराची वाटचाल सध्या प्रगतीपथावर असल्याचं चित्र जयसिंगपूरमध्ये आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.